फॅशन म्हटलं की आपण बॉलिवूडला अनेकदा फॉलो करतो. मराठी तारका असोत वा अन्य बॉलिवूड हिरोईन्स यांचा फॅशन सेन्स आपण अनेकदा फॉलो करत असतो. आजकाल साडीचा ट्रेंड अधिक दिसून येत आहे. हँडलूम साड्यांची फॅशन कधीही जुनी होत नाही आणि अशातच महाराष्ट्रीयन साड्यांची शान म्हणजेच पैठणीचा वेगळाच तोरा असतो. याची भुरळ आहे ना अनेक तारकांना सुद्धा पडली. अनेक मराठमोळ्या हिरोईन्स वेगवेगळ्या कार्यक्रमाला जाताना पैठणी नेसायला प्राधान्य देताना दिसतात. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काय आहे पैठणी साडी? महाराष्ट्रीयन लग्न असो अथवा काही खास कार्यक्रम असो, पैठणी साड्यांना खूपच महत्त्व आहे. प्रत्येक महिलेच्या वॉर्डरोबमध्ये एक तरी पैठणी असायलाच हवी. ही मराठी स्टाईल असणारी साडी सिल्कपासून तयार होते. यामध्ये जरी बॉर्डरसह डिझाईन्स तयार करण्यात येतात. यामध्ये जरी बॉर्डरसह पदरावर मोर, कमळाचे फूल, पोपट तसंच अनेक हँडलूम डिझाईन्स तयार करण्यात येतात. प्युअर सिल्कची ही साडी असल्याने बाजारात या मूळ साडीची किंमत ही खूपच आहे. पैठणीची साडी ही चंदेरी आणि सोन्याच्या धाग्यांचा वापर करूनही बनवण्यात येते आणि त्यामुळेच याची किंमत अधिक असते. नंबर एक, पैठणी साडी आणि दागिने. पैठणी साड्यांसह कोल्हापुरी साज अथवा सोन्याचे दागिने अधिक उठावदार दिसतात. यासह तुम्ही मोत्यांच्या दागिन्यांचा वापर केल्यासही तुम्ही अधिक सुंदर आकर्षक दिसाल. तुम्हाला पैठणी साडीवर अधिक भरजरी दागिने घालायचे नसतील तर तुम्ही एखादा चोकर आणि सोन्याची चेन वापरू शकता आणि मोत्याचे वेलवाले दागिने घाला. ही स्टाईल उत्तम ठरते. तसंच पैठणी साडी ही मुळातच दिसायला भरजरी असल्यामुळे तुम्ही अधिक भारदस्त दागिने यावर घालू नका. नाजूकसे कानातले देखील उठावदार दिसतात. त्याशिवाय मोत्याची नथ घालायला विसरू नका, कारण नथीने एक वेगळाच साज चढतो. पैठणी साडी नेसल्यावर भडक मेकअप करायची गरज अजिबात भासत नाही, कारण साडी आणि त्यावरील दागिने तुमच्या लुकसाठी परफेक्ट ठरतात. नंबर दोन, पैठणी साडी आणि हेअरस्टाईल. पैठणी साडीवर पारंपरिक लुक अधिक शोभून दिसतो. त्यामुळे कोणत्याही लग्न अथवा मुंजीमध्ये तुम्ही पैठणी साडी नेसणार असाल तर तुम्ही त्यावर हेअरस्टाईल म्हणून अंबाडा आणि गजरा नक्की ट्राय करा. महाराष्ट्रीयन नवरी सहसा ही हेअरस्टाईल निवडतात आणि अधिक उठावदार आणि आकर्षक दिसतात. तुमचा चेहरा थोडा जाडसर आणि गोलाकार असेल तर तुम्ही मेसी बनचा वापर करा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यापेक्षा तुमच्या हेअरस्टाईलकडे लोकांचे अधिक लक्ष जाईल. तुमचा चेहरा बारीक असेल आणि कॉलर बोन असेल तर तुम्ही स्लीक अप do hairstyle वापरू शकता. पैठणीवर तुम्ही वेगळ्या हेअरस्टाईल तुमच्या चेहऱ्याच्या आकाराप्रमाणे करू शकता. नंबर तीन, पैठणी साडी आणि ब्लाऊज स्टाईल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ब्लाऊज डिझाईन्स नेहमीच बनवून घेत असता. पैठणी साडीसह तुम्ही ब्लाऊजचे डिझाईन्स देखील पारंपरिक अर्थात ट्रेडिशनल ठेवण्याचा प्रयत्न करा. पैठणी साडीचे रंग हे अधिक गडद आणि आकर्षक असतात. तसंच तुम्ही ब्लाऊजचे नेक आणि बॅक डिझाईनसह वेगवेगळे प्रयोग करू शकता. पण अधिक साड्यांसह थ्री फोर ब्लाऊज अथवा फुल स्लीवचे ब्लाऊज अधिक शोभून दिसतील. लग्नासाठी ब्लाऊज शिवत असाल तर तुम्ही डिझायनर ब्लाऊज घेतलात तरी त्याला काहीसा पारंपरिक टच देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही अधिक सुंदर दिसाल. नंबर चार, पैठणी साडी आणि दुपट्टा. पैठणी साडीसह तुम्ही दुपट्टा अथवा शेला घेऊन त्याची शोभा अधिक वाढवू शकता. पैठणी साडी जर nauvari saree असेल तर त्यावर शेला अधिक सुंदर दिसतो. पाचवारी साडी कशी नेसायची हे सर्वांनाच माहिती आहे, पण नऊवारी साडीच्या लुकवर तुम्ही हा शेला घेऊन त्याचा लुक अधिक रॉयल करा. तुम्ही तुमच्या अथवा कोणत्या जवळच्या व्यक्तीच्या लग्नात तयार होत असाल तर तुमचा हा लुक अधिक सुंदर दिसतो. साडीचा ट्रेंड कधीच जुना होत नाही, त्यामुळे तुम्ही पैठणी साड्या अथवा हँडलूम साड्या तुम्हाला आवडत असतील तर अशा पद्धतीने स्टाईल करा. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.